रिसोड महसूल प्रशासनाची अवैध रेतीच्या वाहनावर कारवाई, एक लाख ऐंशी हजार रुपयांच्या चार ब्रास रेतीसह वाहन जप्त. रिसोड महसूल प्रशासनाच्या वतीने तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या नेतृ- नेतृत्वात रेतीची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनावर एक मेच्या रात्री बारा वाजता कारवाई करण्यात आली. एक लाख ऐंशी हजार रुपयांच्या चार ब्रास रेतीसह वाहन जप्त करण्यात आले. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना एक मेच्या रात्री साडे अकरा वाजता गुप्त माहिती मिळाली की लोणी ते रिसोड मार्गावरील भर जहागीर येथील आसरा माता दरम्यान असलेल्या रस्त्यावर एका ट्रकमधून रेतीची अवैध वाहतूक करण्यात येत आहे. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी महसूल प्रशासनाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यासह एक मेच्या रात्री बारा वाजता मिळालेल्या गुप्त माहितीप्रमाणे घटनास्थळी दाखल होऊन घटनास्थळी उभ्या असलेल्या ट्रकची पाहणी केली असता ट्रक क्रमांक एम एच सदतीस टी नव्याण्णव एकोणनव्वद मध्ये चार ब्रास रेती अंदाजे किंमत एक लाख ऐंशी हजार रुपये असल्याचं आढळून आले. सदर रेतीबाबत ट्रक चालक रामेश्वर वामन राठोड, राहणार देवठाणा, तालुका मंठा यांना विचारणा केली असता त्याच्याजवळ रेतीच्या वाहतुकीच्या परवान्याबाबत कोणतीही कागदपत्रे आढळून न आल्याने रेतीची अवैध वाहतूक करीत असल्याचं निष्पन्न झालं. सदर ट्रकचा घटनास्थळी पंचनामा करून पुढील कारवाईसाठी व सुरक्षेच्या दृष्टिकोनातून चार ब्रासच्या रेतीसह ट्रक रिसोड येथील पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आलाय. रेतीची अवैध वाहतूक करणारा सदर ट्रक हा दिलीप राऊत, लाखाला, वाशिम यांचा असल्याचं समजतंय. सदरची कारवाई रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या नेतृत्वात मंडळ अधिकारी एस एम पडवे, सुनील लोखंडे, पटवारी स्वप्नील धांडे, जी जी गरकळ, लखन उसारे, महसूल सेवक मुधोळकर यांच्या पथकाने केली आहे. सदरच्या कारवाईने रेतीची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनधारकासह रेती तस्करांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.